खरंच जर गोरगरिबांचे कैवारी कोण असतील तर आपले जरांगे पाटील आहेत, ही लक्षात ठेवा. कारण त्यांना कुठलाच स्वार्थ नाही ना, त्यांना कुठल्या म्हणजे पदावर आपण मतदान करून निवडून दिलेलं नाही. कारण ही जी नंगी भुंकती ना की बाबा जरांगे पाटील फसवत आहे फसवत आहे, काय फसवत आहे? जरांगे पाटलांनी खुर्चीची आशा केली? अजिबात केलेली नाही. किंवा आपण जरांगे पाटलाला मतदान करून आपला वेळ वाया घालून त्यांना उभं केलंय? अजिबात नाही. तर जरांगे पाटील स्वतः स्वतःचं कुटुंबाकडे दुर्लक्ष करून ते समाजासाठी झटत आहेत. फक्त आपण त्यांच्या पाठीशी उभा आहोत, आपण त्यांच्यासोबत चल आहोत चलत आहोत. पण ती स्वतःच्या कुटुंबासाठी करत आहेत का? स्वतः शाळा कॉलेज उभा करण्यासाठी करत आहेत का? स्वतःच्या नावावर दवाखाने शाळा कॉलेज उभा करण्यासाठी करत आहेत का? बिलकुलच नाही. ते कशासाठी करत आहेत? तर मराठी समाजाला आरक्षण मिळावं, त्यांच्या गोरगरिबा जी लेकरं आहेत गोरगरिबाचे जी मोलमजुरी करून खातेत, शिक्षण चांगलं असताना सुद्धा त्यांना टक्केवारी भरपूर असताना सुद्धा तुम्ही ओपन आहेत का म्हणून त्यांना नोकरी भेटत नाही. ह्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकरांना नोकरी मिळावी म्हणून जरांगे पाटील स्वतः झटत आहेत. तर आता तुम्हाला एक उदाहरण सांगतात, तुम्हाला काय वाटेल माहिती आहे का की दोन वर्ष झालंय जरांगे पाटील संघर्ष करत आहेत, पण काय उपयोग झालाय का? आणि त्याच्यात काही भडकवणारे लोक आहेत की बाबा ती त्याची पोळी भाजून घेत आहे स्वतःचा स्वार्थ ह्या नंगीसारखं, कारण तिनं स्वतः जरांगे पाटलांवर पैसे घेऊन भुंकत आहे. तर एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, दोन वर्ष झाले मान्य आहे, पण त्याचं फळ कुठंतरी आता भेटत आहे. आणि तुम्हाला एक उदाहरण देते, मला सांगा, आपण जेव्हा शेतात एखादं पीक पेरतोय, शेतात एखादं पीक पेरतोय तर ती पीक लगेच दुसऱ्या दिवशी आपल्या हातात येते का हो? नाही येत ना. ती पीक पेरल्यानंतर त्याला काय म्हणतात ना, डुबणं, खुरपणं, पाणी देणं, हे सगळं केल्यानंतर सहा, काही पीक तीन महिन्याला येते तर काही पीक सहा महिन्याला आपल्या हातात येते. पण ती पीक सहा महिन्याला सुद्धा हातात येईल का नाही हे शेतकऱ्याला माहीत नसते. माहीत असते का हो? नसते का? निसर्ग साथ देत आहे का नाही हे शेतकऱ्याला माहीत नाही. मला सांगा, काही वेळा पीक पेरल्यानंतर पाऊसच पडत नाही, पीक वाळून जातं. काही वेळा पीक पेरल्यानंतर आत्तीच पाऊस पडतं, तेव्हा पण पीक आतमध्ये सोडून, बी आतमध्ये सोडून जातं. तसं आपल्या सध्या आपण ज्या आरक्षणासाठी लढा उभा केलाय ना जरांगे पाटलांनी, अगदी त्याच प्रकारे आहे, अगदी त्याच प्रकारे. आणि समजा आता पीक पेरल्यानंतर पाऊस बी चांगला पडला आणि पीक चांगलं आलं तरी सुद्धा मध्ये इगिन वारा असतो, इगिन वारा असतो, असतो का नाही तुम्ही सांगा. आता मग इगिन पडल्यानंतर शेतकरी काय करतो? आता नाही बाबा त्याच्यावर इगिन पडलंय आणि आता हे पुढं पीक येणार नाही म्हणून आहे असं जमीन सोडून देतो का? नाही देत ना. त्या पिकावर फवारणी करतो आणि जेवढं येईल तेवढं तरी पदरात पडावं म्हणून प्रयत्न करतो. आणि आपल्याला आरक्षणाचं पण अगदी तसंच करायचंय. आता तुम्ही म्हणताल आरक्षणामध्ये इगिन, तर तुम्हाला इगिन सांगते कोणता आहे. आपण आरक्षणाचा लढा उभा करून कंप्लीट दोन वर्ष होऊन गेलेला आहे, पण त्याच्यामध्ये इगिन खूप येत आहे हो. इगिन इगिन म्हणजे ही नंगी तर सोडाच, ही नंगी तर सोडाच, ती एक आळी आहे, आळी, तिचा विषय सोडाच. आणि काय झालं, समाजाने तिच्याकडं दुर्लक्ष केलं थोडं त्या आळीकडं, त्यामुळं ती जास्त फुगत गेलेली आहे.
आता त्या आळीचा नायनाट करायला थोडं म्हणजे त्या आळीला बाजूला सारायला थोडा वेळ लागेल, काहीच हरकत नाही. जरांगे पाटलांचा विजय झाला की ती आळी बरोबर संपली म्हणा, बरोबर ती बाजूला सरकली, म्हणजे पुन्हा तिला किंमत राहणार नाही. पण आता ही बारसकर, सदावर्ते, ही जी काय म्हणते ते हाके, ह्यांच्यासारखी जी कीड आहे, जसं पिकावर कीड लागते तसं ही आरक्षणाला लाग लागायलेली जी आपल्या आरक्षणाच्या आंदोलनाला लागायलेली जी कीड आहे, त्या किडीवर फवारणी केली तरच आपल्याला आरक्षण हातात पडणार आहे ना. आरक्षण रूपी पीक आपल्या हातात पडणार कधी? अशा किडी किडांवर फवारणी, अशी जी पडलेली कीड आहे, असं जी पडलेलं इगिन आहे की आपला आरक्षणाचा लढा चालू असताना आतमध्ये येऊन मोडा घालणारं ही जी कीड आहे, सदावर्ते म्हणा, हाके म्हणा, ह्या नंगीचं तर सोडाच हो. आणि कारण तिच्या आंदोलनात आपल्याला कळलं की समाज किती महत्त्व देते, तो विषयच नाही. पण ही जी कीड आहे तर ह्याच्यावर आपल्या मराठी बांधवांनी फवारणी करायची, तेव्हा आरक्षणाचं पीक उशिरा का होईना आपल्या हातात येणार आहे, थोडं बहुत का होईना, पण ही डोक्यात घ्या. काय होतंय, आपण जर फवारणीच नाही केली, नाही येईल तेवढं येईल म्हणून जर सोडलं, फवारणीच नाही केली तर मला सांगा आपल्या हातात काय येईल का? ती कीड सगळं आतमध्येच खाऊन घेईल ना, घेईल का नाही सांगा? मग त्याच्यासाठी ही जी कीड आहे त्या किडीवर फवारणी करायची आपल्याला. आता तुम्ही म्हणसाल त्यांच्यावर फवारणी कशी करायची, कारण पिकावर पडणाऱ्या किडीला औषधं असतात, त्या औषधं फवारलं की ती कीड मरती आणि मग पीक आपल्या हातात पीक येतं. मग आता ह्या लोकांना काय करायचं अशा किडीवर? तर तुम्हाला सांगते, अशा किडीवर फवारणी करणं खूपच सोपं आहे. आपली एकता, मराठा समाजाची एकता ही खूप मोठं औषध आहे ह्या किडीवर फवारायचं. जर आपला समाज एक राहिला जरांगे पाटलांच्या पाठीमागं प्रत्येक आंदोलनात, तर ही कीड आपोआप मरून जाते, ह्या किडीचा विषय संपतो. पण आपण जर दुर्लक्ष केलं, आपण जर दुर्लक्ष केलं की चला येईल तेवढं येईल म्हणून, तर आपल्या हाती काहीच लागणार नाही. म्हणून आपली एकता कायम ठेवायची आणि अशा किडीला ना आपण बाजूला सारायचं आणि आरक्षणरूपी पीक आपल्याला मिळवायचंय. त्यासाठी आपण एक राहणं, जरांगे पाटलांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. मग ही अशी कीड येऊन किती जरी वळवळ केली, बुंकली, तर ह्या किडीकडं दुर्लक्ष करायचं. कारण एकतेची जी पॉवर असते ना, एकतेची पॉवर खूप मोठी पॉवर आहे बरं का. किती जरी कीड विषारी असली ना, तर जे आपलं एकतेचं औषध आहे त्याची फवारणी केली ना, तर त्या किडीचा नायनाट व्हायला वेळ लागत नाही. म्हणून मी सगळ्याला कळकळीची विनंती करते, परत एकदा जरांगे पाटलांचं कार्य खूपच चांगलं आहे, म्हणून ही कीड आहे ना. कारण मला सांगा, कीड कधी पडते? चांगल्या पिकावरच कीड पडते ना लवकर. मग ही चांगलं कार्य करतात म्हणून ह्या किडीला काय करायचंय, जरांगे पाटलांना ना बदनाम करायचंय.
मराठा समाजाला बदनाम करायचे. म्हणून मी परत एकदा सांगते, खरं जर गोरगरिबाचे कैवारी कोण असतील, कशाचाही स्वार्थ नाही ठेवता, तर जरांगे पाटील आहेत. त्यासाठी सगळ्यांनी एक राहायचंय. कारण तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते, कसं असतं, एक मुळी असती ना, एक मुळी एक मुळी जर पूर्ण आपण मोडायला घेतली म्हणजे लाकडाची मुळी, तर ती मुळी कधी मोडती का? मोडत नाही. पण त्याच्यातलं लाकूड एक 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 करून बाजूला काढलं आणि ती जर मोडत बसलो तर पटकन मोडतंय. तसं आहे बरं का, आपल्या आरक्षणाचा लढा तसा आहे. कारण ही लोक काय करायलेत, एक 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 आपल्या समाजातल्या लोकांना भडकवून बाजूला काढायचा प्रयत्न करत आहेत. का? तर त्यांना माहिती आहे ह्या समाजातल्या लोकांना एकाला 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 बाजूला काढलं की बरोबर ही जी मुळी आहे ना आरक्षणाची, ती लवकर मोडणार आहे. म्हणून आपण एक राहणं गरजेचं आहे. बाकी तुम्ही हुशार आहेतच, मी फक्त माझं मत मांडते.